आमचे दैवत आदरणीय हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचे सच्चे शिवसैनिक आमदार आणि आता नामदार प्रकाशजी आबिटकर साहेबांना कॅबिनेटमध्ये मंत्रीपद मिळाले. विशेषतः पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे खूप खूप धन्यवाद. जय भवानी, जय शिवराय, जय श्रीराम.
आज या ठिकाणी आदरणीय प्रकाशजी दादा या ठिकाणी आल्यानंतर पुण्यामध्ये त्यांचं स्वागत होत असताना आपल्या कोल्हापूरकरांना जे स्नेहभोजन आणि सुंदर असा सहवास त्यांचा लाभलेला आहे हा न विसरणार आहे. आदरणीय बापूंनी या ठिकाणी सुंदर असं नियोजन करून गावाकडली माणसं ही आपलीच असतात हे दाखवून दिलेलं आहे आणि आपल्या माणसाकरता आपण गेलंच पाहिजे हे आपलं कर्तृत्व आणि नेतृत्व आहे. आपल्यासाठी जो उभा राहिला आहे त्यांच्यासाठी आपण उभंच राहिलं पाहिजे. आदरणीय शिंदे साहेबांनी ज्याप्रमाणे आपल्याला आधार दिलेला आहे, आदरणीय दिवंगत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी जी शिकवण दिलेली आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण यावर आपण चाललेलो आहोत. यानंतर येणार काळ आपलाच आहे, जो धर्मासाठी त्यासाठी आपण आहोत. आणि आज या ठिकाणी आदरणीय दादांना पाठिंबा देण्यासाठी आपण उभे आहोत. या शक्तीनिशी त्या गावाला जाऊन आपण मतदानाच्या रूपाने त्यांच्या मागे उभं राहायचं. या ठिकाणी या दादांना सुंदर अशा शब्दामध्ये ही भावना व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.